नमस्कार सर्व शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी खुशखबर. आज आपण कांद्याचे ताजे बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली असून तर कोणत्या बाजार समितीमध्ये जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी कांद्याचे ताजे बाजारभाव जाहीर केलेले आहे. त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर कृषी प्रधान बाजार भाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतीच बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा तुमच्या शेतकरी मित्रांना.
सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये कोल्हापूरमध्ये सहा हजार तीनशे पंचेचाळीस क्विंटलचे जास्तीत दर दोन हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर बाराशे रुपये जात आहे कांदा. तसेच छत्रपती संभाजीनगरमध्ये दोन हजार एकशे पन्नास क्विंटलची जास्तीत दरमध्ये एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर नऊशे पन्नास रुपये जात आहे कांदा. तसेच चंद्रपूर गजवडमध्ये तीनशे दहा क्विंटलची जास्तीत दरमध्ये दोन हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार रुपये. तसेच विटामध्ये चाळीस क्विंटलची जास्तीत दरमध्ये दोन हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार रुपये जात आहे कांदा.
हे होते आजचे कांद्याचे ताजे बाजारभाव. तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद. Thanks for watching.
तसेच सोलापूरमध्ये लाल कांदा अठरा हजार सहाशे एकवीस क्विंटलची जास्तीत दर दोन हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. तसेच धुळेमध्ये लाल कांदा चारशे नव्वद क्विंटलची जास्तीत दरमध्ये एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये. तसेच हे होते आजचे कांद्याचे ताजे बाजारभाव. तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. Thanks for watching.